आहेत ना सर्व इथे?
नाही घेतलात चालेल, नवीन घ्या, नवीन दाखवा.
अरे जुनं महत्वाचं आहे मला त्याच्यानंतर.
साहेब, आपण आज या वखारीच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि माननीय प्रमोद जठार यांनी यासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दिलेला आहे. काय आपली प्रतिक्रिया असेल, काय सांगाल?
नमस्कार, मी महेश मयेकर, शिवस्मारक समितीचा अध्यक्ष. या ठिकाणी जवाहर चौकातील आपलं शिवस्मारकाचं नूतनीकरण जेव्हा झालं त्यावेळी राजापूरचा इतिहास डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणची महाराजांची मूर्ती ही बनवण्यात आलेली आहे. आज त्या ठिकाणी मूर्ती ही एका विशिष्ट दिशेला अंगुली निर्देश करताना दिसते, तर ती अंगुली निर्देश केलेला आहे तो ही जी इंग्रजांची वखार छत्रपती शिवाजी महाराजांचा करार मोडून पन्हाळ्यावरती महाराज कैदेत अडकलेले असताना ज्या इंग्रजांनी त्या ठिकाणी सिद्धी जोहरला लांब पल्ल्याच्या तोफा पोहोचवल्या होत्या आणि त्या ठिकाणी मारा केला होता, हे लक्षात घेऊन महाराजांनी या ठिकाणी या इंग्रजांना जाब विचारण्यासाठी म्हणून या ठिकाणी येऊन ही इंग्रजांची वखार खोदून खणून लुटली होती. <clears throat> त्याच ठिकाणी हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष म्हणून ही शिवसृष्टी व्हावी म्हणून शिवस्मारक समितीच्या तर्फे त्याचा एक आराखडा तयार करण्यात आला. महाराजापूरचे जगदीश ठोसर यांनी तो आराखडा तयार केलेला होता आणि तो शासनाला आपण सादर करून त्या ठिकाणी भव्य अशी शिवसृष्टी हवी, जेणेकरून राजापूरचा इतिहास हा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा हा उद्देश ठरून त्याची निर्मिती करण्यात आली. प्रत्येक ठिकाणी आपण सरकार दरबारी त्याची पाठपुरावा केल्यानंतर सन्माननीय प्रमोदजी जठार यांच्यापर्यंत आम्ही पोहोचल्यानंतर त्यांनी या ठिकाणी ठीक आहे, मी ते लक्ष घालून ह्या संदर्भात काय असेल ती कारवाई करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं आणि त्यांच्या माध्यमातून आता सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी सुरू आहे.
तर त्या प्रमोदजी जठारांचा आज वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळी शिवप्रेमी मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि यापुढेही या कार्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती करण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही त्यांना भेट घेणार आहोत.
धन्यवाद.
राजापूर शहरातील नागरिक, शिवप्रेमी नागरिक आणि इतर लोकांची सर्वांचीच मागणी होती की राजापूरची ही इंग्रजांची वखार ह्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे आणि त्याच भरपूर माध्यमातून ते प्रयत्न चालू होते. प्रमोदजींपर्यंत हा विषय गेला आणि प्रमोदजींनी लक्ष घालून ह्या इंग्रजांच्या वखारीला दोन कोटी रुपये मंजूर करून आणले. त्याबद्दल पहिले त्यांचा धन्यवाद देतो आणि त्यांनी असाही शब्द दिला आहे की ह्यापुढे जे काही लागणार आहे त्यासाठी निधी कमी पड पडू पडू देणार नाही, पण ही शिवसृष्टी पूर्ण करून देईन, हा त्यांनी शब्द दिलेला आहे. त्याबद्दलही धन्यवाद देतो. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसासाठी मी त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.